मॅडम, जुन्नर 195 विधानसभा मतदारसंघामध्ये आज मोजणी पार पडलेली आहे. कसं नियोजन झालं आणि प्रशासनाचं, लोकप्रतिनिधींचं, प्रत्येक राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांचं, उमेदवारांचं कसं सहकार्य मिळालं, काय सांगा?
आज आपण जुन्नर 195 विधानसभा मतदारसंघाची जी आहे मतमोजणीची प्रक्रिया पूर्ण पार पाडलेली आहे. यामध्ये प्रथमपासूनच सकाळपासूनच अत्यंत शांतपणे ही मतमोजणीची प्रक्रिया या ठिकाणी सुरू करण्यात आली. प्रथम आपण पोस्टल बॅलेट सुरू केले आणि त्यानंतर EVM counting सुरू केलेली आहे. यामध्ये मला आवर्जून सांगू इच्छिते की सर्व काउंटिंग स्टाफ्स, त्या व्यतिरिक्त इथला प्रेस, मीडिया, माझे सर्व नोडल ऑफिसर्स, सिक्युरिटीच्या संदर्भामध्ये पोलीस यंत्रणा, BSNL, MSEB व इतर सर्व डिपार्टमेंट्सचं सहकार्य हे पूर्ण यशस्वीरित्या पार पडण्यासाठी लाभलेलं आहे आणि अत्यंत शांतपणे आपण ही मतमोजणीची प्रक्रिया पूर्ण केलेली आहे.
मॅडम, पत्रकारांना थोडासा त्रास झाला. जे इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे त्यांना शूटिंग घ्यायचं होतं, पोलिसांनी सोडलं नाही.
यामध्ये आम्ही सूचना दिल्या होत्या किंवा पोलिसांनाही ज्या सूचना होत्या, मार्गदर्शक सूचना होत्या, त्याप्रमाणे कार्यवाही केली गेलेली आहे.